आयुष्यात सुख, समृद्धीसह आर्थिक प्रगतीसाठी तुमच्या घरातील मुख्य दरवाजा हा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो, असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय. अनेकांच्या घराच्या मुख्य दरवाजाला तुम्ही पाहिलं असेल लाकडी उंबरठा असतो. या उंबरठ्याला वास्तुशास्त्रात खूप महत्त्व आहे. उंबरठा वास्तुदोष नष्ट करतो, असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय. उंबरठा हा बाहेरील वाईट शक्ती म्हणजे नकारात्मक ऊर्जा रोखण्यासाठी मदत करतो. बिल्डिंग संकल्पनेमुळे अनेक घरांना उंबरठा नसतो, त्यामुळे अशा घरांमध्ये वास्तुदोष दिसतो. नवीन घर बांधताना घराच्या उंबरठ्याखाली चांदीची तार लावण्याचा उपाय वास्तुशास्त्रात सांगण्यात आलाय. घराच्या मुख्य दरवाजाबाहेर कचरा, अस्वच्छता नसावी. रद्दी, अडगळीचे सामान, चप्पलांचा पसारा नसावा. तर उंबरठ्यावर शुभ चिन्ह म्हणजे लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, शुभ लाभ हे असावे. वास्तुशास्त्रानुसार उंबरठा हा चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक आहे. उंबरठ्याचा बाहेरचा भाग हा सौरऊर्जेचा प्रतीक आहे, तर उंबरठा आतील भाग चंद्र ऊर्जेचा भाग आहे. तर उंबरठ्याचा मधला भाग पृथ्वी ऊर्जाचा मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याच पूजन दररोज करावं, अन्यथा दर पौर्णिमेला केलं तरी हरकत नाही. पण मग पौर्णिमेला उंबरठ्याची पूजा करताना पंचोपचार पूजा करावी. ही पूजा करण्यापूर्वी आधी संडा टाकून रांगोळी काढावी. त्यानंतर दिवा लावा. उंबरठ्यावर हळद, कुंकू आणि फुलं अर्पण करावी. अगरबत्ती लावावी. या उंबरठ्यावर नैवेद्य म्हणून साखर अर्पण करावी. चांदीचा पायाने लक्ष्मी घरात येते, त्यामुळे उंबरठ्याखाली चांदीची तार लावावी. मुख्य दरवाजाखाली चांदीची प्लेट, चांदीची तार, चांदीचा सिक्का किंवा चांदीचा तुकडा असायलाच पाहिजे. रोज आपण घराबाहेर पडतो आणि अनेक ठिकाणी जातो. वॉशरूम असो किंवा अगदी कोणाचा अंत्यविधीसाठी स्मशानभूमी असो, दिवसभरात आपण असंख्य ठिकाणी फिरत असतो.